आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील राजुरी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांनी आपल्या भाषणात डायरेक्ट सत्यशील आमदार असा उल्लेख केला आहे. डरना मना है, अरे तुझं वय काय, तू बोलतोय किती, तुझ्यावर संगतीचा परिणाम झालाय रे, असे शालू आड जोडे पण मारायला विसरल्या नाहीत. यावेळी शिवसेनाचे माऊली खंडागळे व दीपक औटीची भाषणे झाली. चला तर मग पाहूया नेमके दोन्ही मान्यवरांनी काय मार्गदर्शन केले आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, राजुरी, जुन्नर, पुणे.
चेअरमन सत्यशील दादा शेरकर हे आपल्या साऱ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय सुप्रियाताई सुळे, संसद रत्न खासदार यांनी आपल्या सगळ्यांना प्रबोधन मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय शरद पवार साहेबांचे विचार आपल्या पुढे मांडलेले आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला आपलं दोन नंबरचं बटन सत्यशील दादा शेरकर यांचं ते दाबून त्याच्या समोरील बटन दाबून सत्यशील दादांना प्रचंड बहुमताने विजय करा, अशा प्रकारचं आव्हान आपल्या सगळ्यांना करून थांबतो.
रत्न आदरणीय सुप्रियाताई, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले ह्या जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व बंधू आणि भगिनी, ताई तुम्ही मागच्या वेळेसही आला होता खासदारकीच्या वेळेस आणि ह्याच हॉलमध्ये सभा होती, त्या सभेला जागा पुरली नाही अशा पद्धतीचं वातावरण आजही आहे. म्हणजे निश्चितच जसे खासदार साहेब आपले निवडून आले तसं आपला सत्यशील दादा शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही. कारण जर जुना काळ आपण सगळ्यांनी आठवलं तर ज्यावेळेस हे गाव म्हणजे ह्या तालुका हा पूर्वपट्टा अगदी कोरडा ठणठणीत होता, शेतकरी सगळे हवालदिल होते, कोणाच्याही घरात सायकल असायची फक्त आणि पत्र्याची घरं नाहीतर कवल्याची. परंतु पवार साहेबांनी या तालुक्यात चार पाच धरणं आणली आणि हा तालुक्यातला पूर्व भाग हा शेतकरी व्यवसायामध्ये, कारण कुठल्याही मालाला भाव मिळत नाही, परंतु ऊस ला भाव असल्यामुळं निवृत्ती शेठ शेरकरांनी या ठिकाणी कारखाना टाकला. आपला संपूर्ण शेतकरी एक चांगल्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरी आज गाड्या आहेत, प्रत्येकाने बंगले बांधलेत. म्हणजे हे सर्व जे झालेले आहे ते शरदचंद्र पवार आणि निवृत्ती शेठ शेरकर या शेरकर घराण्यामुळे झाले आणि त्या शेरकर कुटुंबाचा वसा आणि वरसा आज सत्यशील दादा चालवते. बारा वर्ष आज सत्यशील दादा चेअरमन म्हणून काम करीत असताना अगदी चांगल्या पद्धतीनं काम ह्या कारखान्याचं करतायत. अगदी मला अनेक वेळा अनुभव आहे, एखाद्या सभासदाच्या घरी जर काय अडचण आली आणि त्याला पेमेंटची गरज असली आणि सत्यशील दादाला जर फोन केला, दादा हे आपल्या सभासद जरी नसले तरी आपला ऊस ते आपल्या कारखान्याला घालतात, त्यांना जरा कौटुंबिक अडचण आहे, त्यांच्या घरी ऍक्सिडेंट झाला असेल किंवा कोण आजारी असेल तर सत्यशील दादा डायरेक्ट सांगतात त्यांना घरी पाठवून द्या, कारखान्यावर पाठवून द्या, मला भेटायला सांगा. असे अनेक उदाहरणं आहेत. असं सत्यशील दादा निश्चितच ह्या जुन्नर तालुक्याच्या विकासामध्ये चांगल्या पद्धतीने काम करील. आणि ज्याच्या डोक्यावर हात पवार साहेबांचा आहे, कारण आज संपूर्ण जनता, सर्वसामान्य ज्येष्ठ असतील, तरुण असतील, हे सर्व एक पवार साहेब, एक पवार साहेब, कारण ज्यांनी सर्वांना पदं दिली. आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्ष राजकारणात असताना ज्यांनी अनेकांना मंत्री केलं, आमदार केलं, अनेक ठिकाणी पदं दिली, अशा मंत्र्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी हम तुम्हारे साथ है. घेऊ द्या जरा, एंट्री तर होऊ द्या. सत्यशील दादांचं सर्वांनी अगदी टाळ्या.
तुतारी वाजवा. मी तर घाबरले ना, परत सांगते, सात बारा वाचवा तुतारी. आता तसलं इथे नाही ना काय होतं ना, आठवतं ना. त्यामुळे असल्या सगळ्या लोकांना आता घरी पाठवायची वेळ झालेली आहे. नवीन सुशिक्षित सुसंस्कृत एक सेवक म्हणून आता आम्ही गाड्यांच्या मागे पळणार नाही. काळ बदललाय. आमदारांनी आमच्या मागे पळायचं, आम्ही नाही आमदाराच्या मागे पळणार. खासदाराबद्दल पण तसंच, नाही तर तुम्ही म्हणाल आमदारांना पळवायला लावतो. आमदार आणि खासदार आम्ही एक टीम असतो, आम्ही टीम आहोत. आणि मगाशी परवा मगाशी कोणीतरी म्हणलं त्या व्हिडिओमध्येच आहे की केंद्रातून तुम्हाला निधी हवा असेल तर आम्हीच लावू. कोणी म्हणलं आमची सगळी कामं होतात. कारण अमोल दादा कोल्हे जेव्हा संसदेत उभे राहतात, अदृश्य शक्ती पण बघते आता बाबा काय बोलणार. त्याच्यामुळे शिरूर लोकसभे की आवाज पार्लमेंट में घूमती है और गूंजती है. त्यामुळे तुम्ही अमोल दादाला एवढ्या विश्वासाच्या नात्याने निवडून दिलं तर माझा विश्वास आहे की आदरणीय पवार साहेबांचा निष्ठावान म्हणून आज सगळे तिथे त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. आज ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात काँग्रेस, शिवसेना आणि आपण सगळे एकच आहोत. आणि या तालुक्यात मी प्रत्येक शिवसैनिकाला आणि काँग्रेसवाल्यालाही शब्द देते की तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला जी संधी, प्रेम, विश्वास आणि साथ दिली आहे त्याच्यापेक्षा डबल साथ जिथे जिथे तुमचा कॅन्डिडेट तिथे आम्ही येऊ आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीला हे सगळं भरून काढू, हा शब्द तुम्हाला देतो.
कारण का आपण एका कुटुंबातले लोक आहोत, स्वाभिमानी मराठी माणसं. दिल्ली के सामने ना झुके है. अहो, ज्यांनी आमच्या घरावर रेड केल्या, माझ्या तीन बहिणींवर, विजया पाटील, नीता पाटील आणि रजनी इंदुरकर, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध आहे या सरकारशी? त्यांच्यावर रेड केली. महिलांना रेड माहिती आहे का काय असते? घरात पोलीस येतात, पाच दिवस राहतात, हलता पण येत नाही. काय माझ्या बहिणींचा संबंध या सगळ्या राजकारणाशी? आणि ज्यांच्यावर आरोप झाले ते मोकाट फिरतात आणि माझ्या बहिणींवर तुम्ही आरोप करता. लाज वाटली पाहिजे त्या भारतीय जनता पक्षाला. आज अनिल देशमुखांवर आरोप केले, संजय राऊतांवर आरोप केले, सगळ्यांवर आरोप केले. आणि जे आरोप केले, राऊत साहेब लढले, अनिल देशमुख लढले, जे नाही लढले ते वॉशिंग मशीन मध्ये घेऊन काय काय झालं. पण असं होत नाही हो. या काळ्या मातीशी इमान राखणारा माणूस पाहिजे आणि काळ्या मातीशी इमान राखणारा उमेदवार हा तुमच्या समोर मी आणते आहे. त्यांनी याचा तिकीट फक्त मेरिटवर झालेलं आहे, मेरिट. ये गूंज मुझे बीस तारीख के बाद तेईस को सुननी है. मला हे बटन दाबताना तुतारी जोरात वाजली पाहिजे, नुसत्या घोषणा करून चालणार नाही. रात्र वैऱ्याची आहे, येतील, पता नाही काय काय देतील, सगळं घ्या. तू टाळ्या वाजू नको. तुला काय वाटलं? मी म्हणते चहा कॉफी, बरोबर कळलं ना तुला? एकदम स्मार्ट आहे, भारी आहे. आपण युवती काँग्रेसमध्ये घेऊन टाकू तुला. झालंय आता, ते व्हिडिओ पाठवा. मी सांगते रात्र वैऱ्याची आहे, ते येतील, त्यांचा मान सन्मान करा, ते देतील ते घ्या, कारण का ते त्यांचं नाही आहे, तुमच्याच कडून घेतलेलं आहे. सगळं घ्या. ऐकायचं जगाचं या, येऊ दे, स्वागत करा, सगळं करा. ती पण कधी आपली होतीच नाही, पण संगत मध्ये प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आता काय त्या भानगडीत पडू नका. मी पुन्हा तो व्हिडिओ दाखतो, व्हॉट्सॲप दाखवत नाही, कारण का मला तो कोर्टात न्यायचा आहे. का एवढ्यासाठीच मी तो ठेवलाय, कारण कोर्टाने सांगितलेलं आहे की आदरणीय पवार साहेबांचा उमेदवार सजील आहे. त्याच्यामुळे उगीच रडीचा डाव खेळू नका. ते रडीचा डाव खेळतायत म्हणजे कुछ प्रॉब्लेम आहे, त्यामुळे खेळू दे त्यांना रडीचा डाव. आपलं बटन आहे दोन नंबर, म्हणजे काय? पाणी, रस्ता, वीज, न्याय, सेवा.
लक्षात ठेवा, आपल्याला काय पाहिजे जुन्नरमध्ये? आपल्याला पाणी पाहिजे, आपल्याला रस्ता चांगला पाहिजे, आपल्याला न्याय पाहिजे, आपल्याला चांगली वीज पाहिजे आणि आपल्याला चांगली सेवा करणारा आपल्या हक्काचा आमदार पाहिजे. त्यामुळे आपण इथे तिथे बघायचं नाही. दोन नंबरचं आपलं ठरलंय. दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस, लक्षात ठेवा, नुसतं तुतारी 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 करू नका. आता ते हा शिवसेनेचं काय, शिवसेना नेते त्यांनी माघार घेतली असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.